निवडणूक आयोग यांनी केलेल्या सूचनानुसार तसेच माननीय पोलीस आयुक्त ठाणे शहर आशुतोष डोंगरे सरांनी आदेशित केल्यानुसार क्राईम ब्रँचकडून अवैध शस्त्रसाठा असेल, अवैध दारूसाठा असेल किंवा ज्या बाकीच्या इलिगल ॲक्टिव्हिटी आहेत त्याच्या अनुषंगानं कारवाई करण्यासंदर्भात माननीय पोलीस आयुक्तांचे आदेश होते. त्या अनुषंगानं अपर पोलीस आयुक्त ठाणे गुन्हे शाखा पंजाबराव उगले सर आणि पूर्ण आमची क्राईमची टीम याच्यावरती वर्कआउट करत असताना वेगवेगळ्या युनिटने ही कारवाई करण्यात आलेली आहे. या कारवाई अंतर्गत जवळजवळ 15 अवैध अग्निशस्त्र, पिस्टल आणि रिव्हॉल्वर 15 आपण याच्यामध्ये पकडलेले आहेत आणि त्याच्यामध्ये 28 राऊंड आपण हस्तगत केलेले आहेत. अतिशय चांगली कामगिरी या ठिकाणी केलेली आहे. ACP तिन्ही आमचे ACP Shekhar Bagade साहेब, ACP Dongre साहेब आणि ACP Kshirsagar साहेब यांच्या वेगवेगळ्या टीम त्याच्यामध्ये कार्यरत होत्या आणि प्रत्येक टीमनं एकदम चांगली कामगिरी करून या निवडणुकीच्या अनुषंगानं ही कारवाई केलेली आहे. आणि पुढच्या काही दिवसात आचारसंहिता चालू आहे, त्यामध्ये ही कारवाई चालू राहणार आहे. त्यामध्येही काही आपल्याला वेपन सीझर आहेत किंवा इलिगल लिकरच्या कारवाई होणार आहे, तेही आपण प्रेसला देणार आहोत पुढे जाऊन. तर या वेगवेगळ्या ज्या कारवाई आहेत त्याच्यामध्ये घटक 1 सचिन गायकवाड साहेब सिनियर PI त्यांच्या टीमने 5 गावठी पिस्टल आणि 4 जिवंत राऊंड पकडलेले आहेत. घटक 2चे PI Sonawane साहेब त्यांच्या टीमने 2 गावठी पिस्टल आणि 2 जिवंत राऊंड पकडलेले आहेत. घटक 5 वागळे इस्टेट सलील भोसले साहेब यांच्या टीमने 1 गावठी पिस्टल आणि 7 राऊंड पकडलेले आहेत. घटक 3चे अजित शिंदे साहेब आणि त्यांच्या टीमने 3 गावठी पिस्टल आणि 7 राऊंड पकडलेले आहेत. घटक 4 अशोक कोळी साहेब आणि त्यांच्या टीमने 2 गावठी पिस्टल आणि 4 जिवंत राऊंड त्याच्यामध्ये हस्तगत केलेले आहेत. खंडणीविरोधी पथक त्याचा चार्ज सध्या ACP Shekhar Bagade यांच्याकडे आहे, त्यांच्या टीमने 2 गावठी पिस्टल आणि 1 जिवंत राऊंड असे पकडलेले आहेत. मध्यवर्ती गुन्हे शोध कक्ष संजय शिंदे साहेब आणि त्यांच्या टीमने 1 गावठी बनावटी पिस्टल आणि 4 जिवंत राऊंड असा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. आमच्या तिन्ही ACPच्या हे वेगवेगळ्या टीम्स यांनी अतिशय चांगली कामगिरी केलेली आहे. तर यामध्ये आणखीनही कारवाई झाल्यास आपल्याला सूचित करण्यात येईल.